आज मी तुम्हाला भरलेल्या कारल्याची रेसिपी दाखवणार आहे. अजिबात कडू न लागणार असं कारलं, तसेच ज्यांना खायलाही आवडत नाही तेही आवडीने खातील असं भरलेलं चमचमीत कारल्याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. तर इथे मी पाव किलो कारली घेतलेली आहेत. इथे कारली स्वच्छ धुवून सुरीच्या साहाय्याने मध्ये चीर दिलेली आहे व आतल्या बिया काढून टाकलेल्या आहेत. आता इथे आपण हळद व मीठ घेतलेलं आहे, ते एकत्र करून कारल्याच्या मध्ये भरून घेणार आहोत, कारण त्याच्यामुळे कारल्याला कडवटपणा येत नाही. असं सगळ्या कारल्यांमध्ये थोडी हळद आणि थोडं मीठ भरून घ्यायचं आहे. आता हे मीठ लावून घेतलेली कारली आपण 15 मिनिटासाठी मध्यम आचेवर वाफवून घ्यायची आहे. वाफवताना वरती झाकण ठेवा आणि वाफवा 15 मिनिटं. आता इथे आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे जरा चांगले भाजायचे आहेत, तसेच त्यामध्ये सफेद तीळ ॲड करायचं आहे. सफेद तीळ ॲड झाल्यानंतर थोडंसं सुकं खोबरं टाकायचं आहे आणि लसणाच्या पाकळ्या व तेही चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. मसाल्याला चांगला गोल्डन कलर असा आला पाहिजे. तर मसाला इथे चांगला भाजून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर भाजलेला मसाला मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतला आहे. आता त्यामध्ये घरगुती लाल मसाला, तसेच लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे व हे सगळं एकत्रित करून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मसाला आपला इथे वाटून झालेला आहे, पण जास्त बारीक नाही वाटायचा आहे, थोडं मीडियम असाच ठेवायचा आहे की खाताना क्रंचीनेसपणा आला पाहिजे म्हणून. तुम्ही बघू शकता मी इथे मसाला कसा वाटलेला आहे ते. वाफवलेली कारली मी आता 2 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेत आहे, कारण त्यातले मीठ आणि हळदीचं प्रमाण आहे ते थोडं निघून जायला. तर इथे वाटलेला मसाला आपण एका भांड्यात काढून घेतला आहे. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि तो मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला कारल्यामध्ये तो मसाला नीट भरता यावा म्हणून थोडंसंच पाणी ॲड करायचं आहे. तर इथे आपण स्पूनच्या साहाय्याने कारल्यामध्ये हा मसाला भरून घेत आहोत. असंच सगळ्या कारल्यांमध्ये मसाला अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे. इथे तेल टाकलेलं आहे. तेल आता तापलेलं आहे. आपण त्यात हळूहळू एक एक कारलं सोडायचं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल मी एका कारल्याला दोरा बांधला आहे, तर ते कारलं माझं पूर्णपणे तुटलेलं होतं, म्हणजे 2 भाग झालेले होते, म्हणून मी त्याला दोरा बांधलेला आहे. आणि पहिला काही जण अशाच प्रकारे कारली तळायची दोरा बांधून, अजूनही कोणी तळत असेल.
तर हे कारलं आता एका साईडने चांगलं तळलेलं आहे, तर मी असं ते पलटत आहे. तुम्ही बघू शकता चिमट्याच्या साहाय्याने असं असं हळूवारपणे घेऊन कारली पलटायची आहेत. एक एक बाजूने चांगली फ्राय करून घ्यायची आहेत ती. तर इथे भरलेलं आपलं चविष्ट कारलं असं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं कारलं फ्राय झालेलं आहे. तर तुम्हीही ट्राय करा आणि नक्की सांगा कडू लागतंय की नाही. अजिबात कडू न लागणारं कारल्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवली आहे. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.